नमस्कार मित्रांनो, आज आपण एकूण चार संस्थांच्या जाहिराती बघणार आहोत. यातील तीन अल्पसंख्याक संस्था आहे आणि एक खाजगी संस्था आहे. या जाहिरातींमध्ये माध्यमिक शिक्षक, प्रयोगशाळा सहाय्यक आणि कनिष्ठ लिपिक अशा प्रकारची पदे आहेत. तर या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पहिली जाहिरात आहे Maharashtra Holy Cross Sister Society, Kalyan पश्चिम या अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेच्या Holy Cross Convent High School, Kalyan पश्चिम या इंग्रजी माध्यमाच्या 100% अनुदानित माध्यमिक शाळेत सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेल्या अनुदानित पूर्णवेळ शिक्षण सेवक पदावर खालील पात्रताधारक शिक्षण सेवकांची नियुक्ती करायची आहे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता कार्यालय Holy Cross Convent High School, Karnik Road, Kalyan पश्चिम येथे अर्ज व मूळ प्रमाणपत्रांसह मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. तर येथे रिक्त असलेले पद बघूया. रिक्त असलेल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक पूर्णवेळ. रिक्त पदाचा विषय विज्ञान आणि गणित, वर्ग सहावी ते आठवीकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed सोबतच TET व CTET pass असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. हे पद खुल्या संवर्गातून भरले जाणार आहे आणि या पदाला शिक्षण सेवक पदाचे 16,000 इतके मानधन मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला अवश्य लाईक करा. या चारही जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत. त्या जाहिराती व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत आणि नंतरच मुलाखतीसाठी जायचं आहे. दुसरी जाहिरात आहे the South Indian Association, Dombivli पश्चिम अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेत इंग्रजी माध्यमाच्या 100% अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेत रिक्त झालेल्या अनुदानित पूर्णवेळ शिक्षण सेवक पदावर खालील पात्रताधारक शिक्षण सेवकांची नियुक्ती करायची आहे. पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक पूर्णवेळ. विषय आहे इंग्रजी. हे पद उच्च प्राथमिक आणि माध्यमिक वर्ग सहावी ते आठवीकरिता आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed TET CTET किंवा BA MA D.Ed TET आणि CTET pass असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदाला शिक्षण सेवक पदाचे 16,000 इतके 3 वर्षापर्यंत मानधन असणार आहे. त्यानंतर शासन नियमानुसार वेतन दिले जाणार आहे.
शिक्षण सेवक इयत्ता सहावी ते आठवी गटात शिक्षण सेवक पदावरील नियुक्तीकरिता शिक्षक पात्रता परीक्षा TET किंवा CTET पात्र असलेल्या उमेदवारांचीच नियुक्ती करण्यात येईल. उमेदवार इंग्रजी माध्यमाचा असावा. वरील पात्रताधारकांनी मुलाखतीस दिनांक 10 फेब्रुवारी 2025 सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत अर्ज व मूळ कागदपत्रांसहित मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. कमाल वयोमर्यादा 38 वर्ष. सदर मुलाखतीस उमेदवाराने मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. पत्ता आहे the South Indian Association High School व कनिष्ठ महाविद्यालय, कोपर रोड, शास्त्रीनगर, डोंबिवली पश्चिम, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. तिसरी जाहिरात आहे श्री रामकृष्ण महाराज केंद्र एज्युकेशन सोसायटी, कंधार संचालित संजय गांधी विद्यालय, माडेगाव यात्रा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा पदवीधर तसेच MSCIT असणे आवश्यक आहे. हे पद 100% अनुदानित आहे आणि हे पद OBC प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. या पदाला 10,000 इतके मानधन मिळणार आहे. मानधन, वेतन, वयोमर्यादा शासन निर्णयानुसार राहील. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी मुलाखतीस प्रत्यक्ष दिनांक 7 फेब्रुवारी 2025 शुक्रवार सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंत विनंती अर्ज शैक्षणिक कागदपत्राच्या मूळ व साक्षांकित प्रतीसह स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. टीप दिलेली आहे, सदरील प्रवर्गातील उमेदवार न मिळाल्यास इतर प्रवर्गातील उमेदवाराचा विचार करण्यात येईल. स्थळ आहे रामकृष्ण निवास, भवानीनगर, कंधार, जिल्हा नांदेड. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. चौथी जाहिरात आहे SIES high school, सरकारी खाजगी अनुदानित अल्पसंख्याक संस्था, इंग्रजी माध्यमासाठी खालील शिक्षण सेवक 3 वर्षे पदासाठी अर्ज मागविण्यात येत आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे कनिष्ठ लिपिक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता SSC आणि MSCIT. या पदाला 10,000 इतके मानधन मिळणार आहे. दुसरे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता SSC किंवा HSC विज्ञान विषयासह. या पदाला 12,000 इतके मानधन मिळणार आहे. तर अर्जदारांनी मुख्याध्यापिका, SIES High School, KA Subramaniam Road, Matunga, Mumbai दिलेल्या ईमेल IDवर 7 दिवसाच्या आत अर्ज करायचा आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत.
तर अशा प्रकारे आपण या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतर कुणाचा तरी फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.